आज राज्यामध्ये आषाढी_एकादशी निमित्त भक्तिमय वातावरण असतानाच अहमदपूर शहरामध्ये गणेश शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेने संपूर्ण शहरामध्ये दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून त्यांनी एकंदरीत संपूर्ण शहर भक्तिमय झालेला आहे आणि या निमित्तानं माझ्यासोबत गणेश शिक्षण प्रसारक मंडळाचे कुलदीप भैया हाके आहेत. आपण त्यांच्या या निमित्तानं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
संपूर्ण शहरामध्ये आपण आषाढी_एकादशीच्या निमित्ताने दिंडी सोहळा सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि आज त्याची समाप्ती झालेली आहे. या निमित्तानं आपण काय भावना व्यक्त करणार आहात?
दरवर्षी आपण पंढरपूरला लाखो भाविक भक्त जातात, विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात आणि या बाळगोपाळांना सुद्धा त्याची जाणीव व्हावी, त्या गोष्टीची अनुभूती मिळावी, प्रचिती मिळावी, यासाठी सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूल वृद्धा इथे आहे अहमदपूर तालुक्यामध्ये. त्या विद्यार्थ्यांना आणि आम्ही शिक्षकांनी मिळून आज अहमदपूर शहरामध्ये दिंडी काढली पायी. विद्यार्थ्यांना त्या गोष्टीची प्रचिती यावी आणि तो भक्तिभाव कळावा की इथून पंढरपूरला जाताना, पायी जाताना ती फक्त जी देवाला भेटण्याची आस असते, त्याच्यामध्ये जी काही शक्ती असते आणि भक्ती असते, त्याची एक छोटीशी अनुभूती आमच्या बाळगोपाळांना, विद्यार्थ्यांना व्हावी अशी थोडीशी आशा होती. त्यामुळे आम्ही हा दिंडीचा कार्यक्रम केला.
तर माझ्यासोबत ते ताई पण आहेत, त्यांनाही हा जो सो आपण संपूर्ण सोहळा आज शहरामध्ये आपण थाटामाटात साजरा केला, याची संकल्पना नेमकी कशी आपल्याला सुचली?
जसं पांडुरंगाच्या भक्तीतून संतांनी आपल्याला जे सांगितलं, ज्ञान सांगितलं, ते मुलांना सुद्धा कळावं. आणि सहसा काय तर इंग्लिश स्कूलमध्ये संस्कृती जोपासल्या जात नाही किंवा मुलांना ती कळत नाही असं एक भ्रम आहे. परंतु आमची शाळा इंग्लिश मीडियम जरी असो, प्रत्येक संस्कृती आपण जपल्या जातो, ती मुलांना शिकली जाते. त्याच्यामुळे आपण हा उत्साहाने आपण कार्यक्रम साजरा करतो आणि संतांकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे, म्हणून हे मुलांना सुद्धा कळावं म्हणून असे कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करतो.
यामध्ये किती आपल्या संस्थेच्या शाळांनी सहभाग घेतला होता?
संस्थेच्या शाळेने आमच्या म्हणजे संस्थेच्या प्रत्येक शाळेने सहभाग घेतला, परंतु अपंग निवासी अपंग शाळा आणि आमची शाळा हे प्राथमिकपणे यांनी सहभाग नोंदविला.
तर अशा पद्धतीने शाळकरी मुलामध्ये देखील भक्तिमय वातावरण आणि आपली महाराष्ट्रातली जी वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे तिचे मूल्य रुजवण्याचा प्रयत्न या शिक्षण संस्थेने केलेला आहे. आणि माझ्यासोबत या शाळेचे शिक्षक देखील आहेत फुलमंटे सर, त्यांचे देखील आपण या ठिकाणी भावना जाणून घेणार आहोत. सर, एकंदरीत आता हा संपूर्ण सोहळा अहमदपूर शहराने पाहिला, यासाठी आपण शिक्षण वृंदाने चांगल्या प्रकारची मेहनत घेतलेली आहे दिसून येत आहे. काय भावना आहेत आपल्या?
यामध्ये आपण आज अहमदपूरमध्ये पंढरीचं वातावरण वाटावं आणि मुलामध्ये सुप्त गुणांचा वाव व्हावं आणि मुलांना कोणत्याही व्यसनाधीन होण्याऐवजी हे संतांचे वारकरी व्हावं, ही असली भूमिका आहे.
म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचे
हो.
भक्ती मार्गाने नेण्याचा प्रयत्न आपल्या संस्थेकडून झालेला आहे.
हो हो. आणि अशीच राहणार आहे. आज मला बत्तीस वर्षे झाले. मी पहिल्यांदा सध्या ज्ञानेश्वर मुख्याध्यापक म्हणून होतो, त्यावेळेस मी ज्ञानेश्वर समाधी सोहळा हा कार्यक्रम सुरू केला आणि दरवर्षी मी बत्तीस वर्षामध्ये आषाढीची वारी ह्याच प्रमाणे साजरी करतो.
आता ह्या संपूर्ण सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या विद्यार्थ्यांना देखील चांगल्या पद्धतीचे देखावे वगैरे साजरे केले आणि विठू नामाचा गजर करत संपूर्ण शहर मुलांनी दुमदवलेलं होतं.
हो, बरोबर.
तर या पाठीमागं काय काय मेहनत आणि कशी कशी तयारी आपल्या संस्थेमार्फत करण्यात आली?
अ, आषाढी वारीच्या निमित्तानं आषाढी वारीच्या निमित्तानं आम्ही अ, अगोदर विद्यार्थ्यांना अ, पावली वगैरे खेळायच्या कशा आहे सांगितलं, वारीचं वारीचं काय महत्त्व आहे, वारी कोणी सुरू केली आणि अ, वैष्णवांचं काय असतं सगळं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वि- विद्यार्थ्यांना सांगितल्या. पंढरीचं महत्त्व सांगितलं, विठुरायाचं महत्त्व सांगितलं. आणि हे जी संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, खूप वर्षापासून जुनी संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालू केली होती, ते पुढेही आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ते संस्कार, ते गुण आणि ही परंपरा कायम राहावी आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ते हस्तांतरित हस्तांतरित व्हावं ह्या उद्देशाने आम्ही अ, या विद्यार्थ्यांना वारीचं महत्त्व सगळं सांगितलं. वारकरी काय असतो, वारकऱ्यांचे नियम काय असतात, टाळकरी काय असतो, विणेकरी काय असतो, भजन काय असतं, कीर्तन काय असतं, हे सगळ्या गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांना शाळेमध्ये सांगितलं. शाळेमध्ये प्रिपरेशन सगळं करून घेतलं. आम्ही अ, गेली दहा ते पंधरा दिवसापासून सगळी तयारी करत होतो आषाढी वारीच्या निमित्तानं. आणि आमच्याकडे विद्यार्थी आहेत जे भजन पण करतात, छान छान गातात, अ, हार्मोनियम वाजवतात, पेटी वाजवतात, अ, तबला वाजवतात आणि कीर्तन करणारे सुद्धा आमच्याकडे विद्यार्थी आहेत. आणि त्यांचा सुद्धा कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये वैयक्तिक स्तरावरती ज्यावेळेस शाळेमध्ये पण कार्यक्रम असतात त्यावेळेस आम्ही घेत असतो. आणि ही सगळी आम्ही तयारी केली आणि अ, त्याचं फलित म्हणजे आज एक छान प्रकारे पूर्ण अहमदपूर शहर आम्हाला अ, पाहत आहे, आमच्या शाळेला पाहत आहे आणि एक आमच्या शाळेची वेगळी ओळख इथे निर्माण झालेली आहे वारीच्या निमित्तानं.
तर अशा पद्धतीनं स गणेश शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेने एक आगळा वेगळा आदर्श राज्यातील इतर शाळांसमोर देखील ठेवण्यात आलेला आहे. या निमित्तानं शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये वारकरी संप्रदायाचे जे काही मूल्य आहेत, तत्व आहे, ते या निमित्तानं रुजवण्याचा प्रयत्न या शाळेतील शिक्षकांनी केलेला आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत राहा News Lokshahi Bharat. मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.